काय झालं हो? चला पुढे चला, चला पुढे
काय धक्का लागणार
चला, एक पेट्रोल देतो की बघा बाळूमामाचा पण फोटो आहे, मी बघाय नव्हता. जय बाळूमामा. बाळूमामाचा भक्त आहे, आदमापूरला येतंय काय? काढलं घातल्यावर बाळूमामांचा फोटो बघितला मी.
हं.
जय बाळूमामा म्हणतो.
मी काय सांगितलं माझ्या अंगावर काटा मारायला लक्षात ठेव, मामा आमच्या कुठं तटू देत नाहीत भक्ताला लक्षात ठेवायचं, याच्यावर विचार कर.
नाही नाही नाही, मग ते भक्तच होते आणि मी पण भक्तच आहे काय म्हणून.
हा, म्हणून सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मी निघालोय गांधीनगरला आणि भरपूर पाऊस आहे, पावसातनंच आपल्याला जायचं आहे. मित्रांनो आपली खरेदी झालेली आहे, आता आपण निघालोय गावाकडं. पाहू शकता तुम्ही गांधीनगर. गांधीनगर आपली कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठी बाजार म्हणून बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. काय झालं हो? चला पुढे चला, चला पुढे
काय धक्का लागणार
चला, एक पेट्रोल देतो की चला. कोणतं गाव? कोणतं गाव?
इकडे साताऱ्यातला आहे.
चला पेट्रोल देतो चला. पुढे या, बाटली बघूया, बाटली बाटली बघतोय. मित्रांनो या दादांचं पेट्रोल संपलंय, तर आपण बाटली बघूया, बाटली बघूया थांबा. दादांचं पेट्रोल संपलेलं आहे. काय रिकामी बाटली आहे काय? रिकामी बाटली आहे काय? बाटली
बाटली.
हा पेट्रोल काढायला, पेट्रोल काढायला बाटली द्या जरा. दिगंबरा हे हे बघा मित्रांनो, दगडा दगडाला कसं रूप देत आहेत बघा, पाटा वरंटा करतात करतात बघा. आणि हे आहे हायवे रोड.
ओके चला, त्या दादासनी पेट्रोल संपलेलं आहे गाडीतलं, पेट्रोल देऊया आपण
पंप किती लांब आहे इथून?
इथून. आता ते मला बी माहीत नाही. आता तुम्ही कुठे जाणार आहे?
कागलपर्यंत जाणार आहे.
मग इथनं आहे थोडा वेळ जवळ आहे.
जवळ आहे ना?
कोणतं गाव?
अं, सातारा सातारा जिल्ह्यात म्हसवड गाव आहे आमचं.
काय करायला आलता तुम्ही?
ते पप्पा कामाला येते तिकडे, तिकडे सोडायला जातो.
हां मित्रांनो, या दादांचं पेट्रोल संपलेलं आहे आणि मी बघाल तो इथं गाडी वाकडी करून त्यांनी चालू केलेलं आहे. आपण आपल्या गाडीतलं देऊया. आपलं चॅनल आहे यूट्यूबला, ठीक आहे,
चॅनलचं नाव काय?
Vishay Gavakadcha. मगाशी स्क्रू घेतलेला आहे, मार्तूल घेतला आहे. आता मार्तूलच्या साहाय्याने आपण पेट्रोल काढून देऊया. आता जस्टच घेतलेला आहे. काय करताय तुम्ही? काय करताय
का अवघड कामाला?
मित्रांनो? पेट्रोल काढत आहेत, पाहू शकताय तुम्ही. इथून एक दोन अडीच किलोमीटर अंतरावर आहे. आता इथनं तुम्ही गेलाय, तिथनं खायनं तुम्हाला येणार नाही, वरनंच जावा. थोडा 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 कारण काय कराल तुम्ही, निघाल तो आपलं गाव निघवे खालचा, बघितलं तुम्ही गाडी वाकडी करायला, काय झालंय मला कळलं.
तर तुम्ही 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 इथंच असता या इथं?
मी इथं नाही, माझं गाव चाळीस किलोमीटर अंतरावर आहे
मग म्हणजे तिकडून हे आहे का तुम्ही? तिकडून येऊ तिकडून येता जाता का तुम्ही?
निगवे खालचा. इकडून येतोय मी, माझं मोबाईल शॉप आहे. मोबाईल शॉप असल्यामुळे इथं खरेदी आहे आपल्याला जायला लागेल गांधीनगरला.
असं का?
त्यांना असं कोणतरी जर गाठ पडले तर मी थांबवतोय आणि विचारतोय पेट्रोल संपलंय काय संपलंय, कसं आहे प्रत्येका वेळ वेळ येते, बरोबर.
नाही, आप मी पण तसंच आहे, माझं पण तसंच आहे. वेळ येते, बरोबर आहे.
तुम्ही आता डायरेक्ट ढकलीत जायला किती वेळ लागणार?
हा,
ढकलीत कुणाकडे पेट्रोल मागणारच नाही साहू तुम्ही,
नाही नाही, मी आता मी आता इथं गाडी लावणार होतो हॉटेलला आणि मग जाऊन येणार होतो.
बरोबर आहे की नाही? हां काय नाही, एवढे पेट्रोल तुम्ही जाऊन येता बस काय. ओके
जाईल का दोन अडीच किलोमीटर जाईल?
शंभर टक्के.
नाही एक काम करा, थोडं जास्त पेट्रोल द्या, आपण पंपावर पेट्रोल टाकू अजून.
इथं पेट्रोल पंप जवळ जवळ आहे, जवळ आहे पेट्रोल पंप जवळ आहे इथं.
हा जवळ आहे ना तुमच्या पण गाडीत संपली.
तसं का नाही, मदत करायला लागते दादा, मदत करायला लागते.
हा
मला ते आपलं मन खातंय, समोरल्या व्यक्तीला काय वेळ आली ते हे होत.
साताऱ्यापर्यंत जाता का?
हां आपण साताऱ्याकडे जायत नाही.
साताऱ्यापर्यंत जाता नाही ना? साताऱ्यामध्ये भाव आहे पत्रकार,
हां
स्वतः चॅनल आहे ना त्याचा पण.
ओके, आपण एवढं पेट्रोल काढलेलं आहे. शंभर टक्के तुम्ही पेट्रोल पंपावरून जाताना. ओके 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 टाका पेट्रोल टाका तिकडं हे करा.
टाक, धन्यवाद धन्यवाद.
ओके, पायाला काय लागले तुमच्या? सुजलेलं आहे. ओके चला दादा, ओके thank you.
ओके धन्यवाद. चला का चहा वगैरे काय?
चहा नको, आता जस्टच घेतलेला आहे. ओके चला, चहा नको दादा, आपण मदत केली त्यात पेटलं दादा, बरोबर आहे.
चला पुढे चहा वगैरे.
ओके ताई, बघा Vishay Gavakadcha, Vishay Gavakadcha
गाव बघू आपण आपण न्यूजला बघू.
विषय यूट्यूबला आहे, यूट्यूब हां न्यूज नाही आपलं, यूट्यूब चॅनेल आहे आपलं. असंच ब्लॉग करत जातोय आपण.
सत्यमेव जयते माझ्या भावाचं चॅनल आहे.
सत्यमेव जयते, मी कमेंट करतो ते. ओके चला जावा आता, जाताय तुम्ही वर न जावा. काय काय लागले
तुझं आले बाय.
त्याच्यामुळे? चला ओके, शिस्तात जावा. माझे तीन घातले तुमच्या नादात मी. ओके चला, चालू होती काय बघा.
ओके धन्यवाद. दोन मिनटं जरा वेट घे, परत चालू
हां बघा जरा
हो ना, चालू जरा वेट घेते दोन मिनटं, परत चालू.
पेट्रोल खाली पडलं तर चालू होती, काय अडचण नाही. ओके नाही होती जा, पेट्रोल खाली पडून दे, जाऊन दे, कारण आता पूर्ण संपलं असणार त्याचं.
पंपापर्यंत जाईल ना आता काय वर चढून चढून गेला तर या बाजूला दिसतो.
तिथनं दोन किलोमीटर पंप आहे, दोन किलोमीटर फक्त पेन पेट्रोल पंप आहे. आरामात जाणार या तुम्ही सा दहा सात आठ किलोमीटर आरामात जाणार असं आहे.
सद्गुरू जय बाळूमामा. मित्रांनो बघा बाळूमामाचा पण फोटो आहे, मी बघाय नव्हता. जय बाळूमामा. बाळूमामाचा भक्त आहे. आदमापूरला येतंय काय?
आज मग
आदमापूरच्या वाटेवर आपलं गाव आहे. होय जरा तर बघा आता चालू होती का बघा, आधी चालू होती का बघा, वाटलं तर आणि देतो. ओके ठीक मारा बघू,
ठीक आहे ना,
म्हणजे जरा पेट्रोल खाली पडून नाहीतर वाकडी इकडे करायला पाहिजे, इकडे वाकडी करायला पाहिजे कारण ही टाकी कशी मोठी आहे.
नाही आता चालू आहे. चढत धरून गेला मग पाच
हा जाते आराम आरामात जाते.
नंतर चौकवर बी एक किलोमीटर जाते ना.
नाही आता अहो ह्या इथनं ख घसार सोडली की नाही पेट्रोल पंप आहे.
चल
जरा वाढवा की ते.
वरनं जा.
ओके चला, आम्हाला चहा पाहिजे आहे,
नमस्कार हो देवा. नमस्कार नमस्कार.
चहा पाहिजे
येणार की हो? पुढे गेली.
आम्हाला. स्पेशल चहा द्या, स्पेशल मस्तपैकी.
हा काय
आता इलाज नाही.
मित्रांनो
इलाज नाही बे, हे निसर्गाचा नियम.
आपण आता स्पेशल चहा पिणार आहे आणि या भागातील एक टॉपचा चहा करतात, आमच्या गावातीलच आहे दगडू शेंडे मामा, खतरनाक चहा असतोय. आणि हे आहे शिवाजी विद्यापीठ. शिवाजी विद्यापीठचे सर्व विद्यार्थी इथं चहा घेण्यासाठी येतात. मित्रांनो आता स्पेशल आपण चहा पिणार आहे दगडू मामांचा. काय लई दिवसानं आलोय, सहा सात महिने झाले असतील काय, सहा सात महिने झाले आपण आलेलो आहे.
हम्म हा
काय हे बघा चहा, आणि चहा असा नाही ताजा चहा असतोय. तीन ते चारच कप करतात, त्याच्यावर करत नाहीत. बघा पाहू शकताय. काय काय घातले तुम्ही
यात दूध, साखर, चहा पावडर, आलं,
चहामध्ये? ओनली ओनली दुधाचा चहा असतोय मित्रांनो, काय पाणी नसतंय. तिकडे दूध दाखवा, पाहू शकताय. दूध किती लिटर लागते दररोज?
कमीत कमी पाच सहा सात लिटर दूध लागतंय.
सहा सात लिटर.
हां,
बघा पाहू शकताय.
किती वर्ष झाले इथं आहे तुम्ही?
बत्तीस वर्ष झालं.
बत्तीस वर्ष झाले. आपले निगवे खालसा गावातीलच आहेत, तिथून इथं व्यवसायाला व्यवसायासाठी आलेले आहेत. आणि आता कॉलेज आहे का नाही? कुठलं कॉलेज?
आहे की शिवाजी विद्यापीठ.
शिवाजी विद्यापीठ आहे समोरच इथं. काय आता कॉलेजला सुट्टी आहे का चालू आहे?
सुट्टी आहे, सुट्टी आहे, सुट्टी आहे.
त्याच्यामुळं सुट्टी आहे, त्याच्यामुळे नाहीतर इथं बसायला जागा नसते, एवढी गर्दी असते.
हा सुट्टी आहे आता.
काय द्या मस्तपैकी स्पेशल आपल्याला चहा.
सुट्टी आहे. ओके देवा.
पाहू शकता मित्रांनो, खतरनाक एक नंबर चहा. काय चहा प्यायचा तर दगडू मामांचाच. इथली सर्व पोरं म्हणतात, कारण मी ज्यावेळी इथं इकडूनच मी कायम जायचो. आता लई वर्षी पाच सहा महिने इकडे या नसल्यामुळे की नाही जास्त संपर्क नाही. घराकडे गा-, गावात आल्यावर तरी माझ्या दुकानात येतात आणि शिवा देऊन जातात. मग एक तर का रांड्याच्या इकडे येत नाहीच म्हणतात, म्हणून मुद्दाम म्हणून मी या रा-, वस्ती रस्त्यानं आलेलो आहे. काय उजळाईवाडीच्या रस्त्यानं आलेलो आहे मित्रांनो. नाहीतर शि-, शिवा देऊन धुवून काढतात, रांड्याच्या तो झालाच मोठा युट्यूबर म्हणून मला शिवा देतात कायम. शिवा, शिवा पण देण्याचा एक प्रेमळ त्यांचा स्वभाव आहे मित्रांनो. काय
खाली नाव घेणार का ते?
खतरनाक एक नंबर नादच कुळा
नाव नाही, नाव घेत काय मामा.
सुपर. हे चहा प्यालो कुणी कमीत कमी दोन तास जिभेची चव जाईत नाही बघा, असला चहा यांचा असतोय. नाव पाहू शकताय, संत बाळूमामा चहा सेंटर. आता एक सांगतो बाळूमामा, आता मी यालतो, त्यांचं पेट्रोल संपलेलं.
हम्म. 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 हम्म.
मी काय बघा नाही त्यांच्या गाडीवर बाळूमामांचा फोटो आलेला.
हम्म.
काय झालं म्हणलं, तिथून लेडीज पण होतं, पेट्रोल संपलं म्हणजे.
हम्म. हम्म.
अं, थांबा म्हटलं मग माझ्या हावेरनं यायला मला नाही, मला कसंच काय वाटलं नाहीच म्हणलो, ह्यासनी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणलो.
हा. हा. हा.
परत मी गाडी परतली आणि त्यांच्याजवळ गेलो.
हा.
काय झालं म्हणलो, दादा दादा असं असं झालं, गाडीचं पेट्रोल संपलं, पेट्रोल पंप इथनं दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे म्हटलं मी.
हा. हा.
थांबा म्हटलं, माझ्या गाडीतलं देतो.
हा.
गाडीतलं पेट्रोल घातलं, काढलं, घातल्यावर बाळूमामांचा फोटो बघितला मी.
हम्म.
जय बाळूमामा म्हणतो.
मी काय सांगितलं, माझ्या अंगावर काटा मारायला लक्षात ठेव, मामा आमचे कुठं तटू देत नाहीत भक्ताला, लक्षात ठेवायचं, याच्यावर विचार कर.
नाही नाही नाही, मग ते भक्तच होते आणि मी पण भक्तच आहे काय, म्हणून
हा म्हणून सांगितलं भ- तिथं तिथं नियो- नियोजन लागलेलं असतंय बरोबर अगदी.
हां
काय मी काय सांगितलं, नियोजन लागलेलं असतंय बरोबर. काय असे बरेच अनुभव मी स्वतः वैयक्तिक घेतलेत बरेच.
बरोबर आहे की
काय
नाही. मला पुढं गाडीच मारायला येईना. मी म्हणलो परत नाही, काही यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा म्हणलो.
हा. हा.
परत मी गेलो आणि पहिलं पेट्रोल दिलं.
हा.
मित्रांनो, दगडू मामांचा स्पेशल चहा पिऊन मी आलो गावात. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभार आहे.